एक मराठा 1 लाख मराठा उद्योजक हा जो संकल्प होता तो परिपूर्ण करण्यासाठी ज्यांचे योगदान आहे, त्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा सत्कार या ठिकाणी केला जातोय. यानंतर महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन गृहमंत्री लोकनेते बाळासाहेब देसाई. नूतन इमारतीमध्ये सातारा जावळी प्रांत कार्यालय, तहसील कार्यालय सातारा, सहाय्यक निबंधक कार्यालय व भूमी अभिलेख कार्यालय, नगर भूमापक कार्यालय व भूमापक कार्यालय यांचा समावेश आहे.
शिवाजी! हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार
सौ रोहिणी पाटील, मधुमक्षिका पालन हा त्यांचा व्यवसाय आहे. सातारा जिल्हा मध्यवर्ती
सगळ्यात जास्त कर्ज पुरवठा जिल्हा बँकेने केला, म्हणजे सगळ्यात जास्त लाभार्थी हे अण्णासाहेब पाटील महामंडळाचे सगळ्यात जास्त लाभार्थी जे आहेत हे सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेनं केलेल्या फायनान्सनं आज हे महाराष्ट्रामध्ये एक नंबर आपल्या जिल्हा बँकेचा या कामामध्ये सुद्धा आहे, हे मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि आज 1 लाखाचा टप्पा हा माननीय नरेंद्र पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली म्हणा किंवा अध्यक्षपदाच्या खाली म्हणा, आज अण्णासाहेब पाटील महामंडळानं गाठलाय. त्यांचं मनापासून अभिनंदन. असंच आपण काम करत राहावं. आम्ही सर्वजण, आम्हाला सुद्धा अभिमान आहे की एवढं मोठं महामंडळ आमच्या जिल्ह्यामध्ये नरेंद्र पाटील साहेबांना त्याची जबाबदारी दिली, हा अभिमान आम्हाला पण सगळ्यांना आहे. परत एकदा
कर्जासाठी भांडणं होतात, काय काय वेळेला बँका देत नाहीत, राष्ट्रीयकृत बँका आहेत आणि अशा प्रकारे कसं यशस्वी होईल? परंतु देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हे लक्षात आलं की काही महामंडळामध्ये कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार करणारी मंडळी नुकतीच जेलमध्ये गेली होती. ज्यांनी ज्या समाजाला न्याय दिला पाहिजे तो न्याय देण्यापेक्षा स्वतःची घरं, स्वतःची त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना भरण्याचा प्रयत्न केला. मग यदा कदाचित अण्णासाहेब पाटलांच्या महामंडळामध्ये असं होता कामा नये, म्हणून त्यांनी त्या योजनेमध्ये बदल केला आणि बँकेमधून कर्ज आणि कर्ज जे व्यवसायाला घेतलं जाईल ते महामंडळाच्या माध्यमातून व्याज परतावा त्या ठिकाणी दिलं जाईल. ज्या वेळेला मला जबाबदारी मिळाली.
त्यावेळेला मलाही वाटलं होतं, कारण मी पहिला विधान परिषदेवर काम केलं होतं अजितदादांच्यामुळे, पण साहेबांनी जबाबदारी दिल्यानंतर मलाही प्रशासनामध्ये एवढा कामाचा अनुभव नव्हता. एकदा संध्याकाळचं बोलवून टाकलं आणि सांगितलं की राजा, तुला फिरावं लागेल, तुम्हाला तालुक्या दौरे केले पाहिजे, तुम्हाला जिल्ह्यामध्ये गेलं पाहिजे, मराठा समाजाच्या बाजूला बसून का बँका कर्ज देत नाही, कुठला व्यवसाय आहे, त्यांच्यामध्ये काही तांत्रिक अडचणी असतील तर तुम्हाला सोडवायला लागतील. साहेब, मी आज तुम्हाला स्वाभिमानाने सांगतो, तुम्ही त्या दिवशी जो रात्रीचा सल्ला दिला त्या सल्ल्याला दुसऱ्या दिवसापासून मी अंमलबजावणी केली. या राज्यामध्ये 27 जिल्हे फिरण्याचा मला संधी त्या ठिकाणी मिळाली आणि मराठा समाजाबरोबर मी थेट संवाद करायला त्या ठिकाणी शिकलो. नक्कीच भारतीय जनता पक्षाचा एक मावळा म्हणून मी काम करत होतो, परंतु माझ्या कुठल्याच कलेक्टर बैठकीमध्ये कधीच गदारोळ झाला नाही, कधीच गोंधळ झाला नाही. उलट लोकांचं मला पाहण्याचा दृष्टिकोन अण्णासाहेबांचा मुलगा होता आणि मला त्यांना पाहताना हा मराठा आहे, याला न्याय मिळाला पाहिजे आणि त्या न्याय मिळण्याच्या दृष्टिकोनातून मी काम केलं. आज 1 लाख टप्पा पार करत असताना मला खरंच मनापासून आनंद होतो की महाराष्ट्रातल्या सहकारी बँका, राष्ट्रीयकृत बँका, NBFC ने 8,500 कोटीचं कर्ज आमच्या मराठा बांधवांना दिलं. खरंच सांगतो, ऐतिहासिक निर्णय झाला. या राज्याने, या राज्याचे मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीस साहेबांनी, या राज्याचे मुख्यमंत्री असताना एकनाथजी शिंदे साहेबांनी या योजनेमध्ये आजपर्यंत 850 कोटीचा व्याज परतावा आम्ही थेट लाभार्थ्यांना त्या ठिकाणी देऊ केलं. ही फार गर्वाची गोष्ट आहे. एखादी योजना आली की त्या योजनेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होत होतो, पण साहेब आम्ही जातीनं लक्ष घालून एकाही लाभार्थ्याला भ्रष्टाचार महामंडळाच्या व्याज परताव्याला 1 रुपयाला द्यावा लागत नाही, ही जमेची बाब त्या ठिकाणी आहे. काही प्रमाणामध्ये पंतप्रधान मोदी साहेबांचं आम्ही या ठिकाणी मार्गदर्शन घेतलं. प्रत्यक्षात नाही तर अप्रत्यक्षामध्ये छोटे व्यवसाय गावामध्ये तयार करा, छोटे मोठे व्यापारी तयार करा. मग केंद्राच्या योजना आहेत, पण त्याचबरोबर राज्य सरकारने पण योजना तयार केली. साहेब, महामंडळाची ही योजना ही 100% यशस्वी झाली. साहेब, या जिल्ह्यात कार्यक्रम घेण्याचं मेन कारण काय, तर साहेब हा जिल्हा स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटलांचा. या जिल्ह्यामध्ये पाटण तालुक्यामध्ये वडिलांनी आपली कारकीर्द सुरू केली, माथाडी चळवळीमध्ये काम केलं, मराठा चळवळीमध्ये काम केलं आणि म्हणून एखादा शासनामधून एखादा मोठा कार्यक्रम होत असताना सातारा जिल्ह्यामधून व्हावा असं मला वाटत होतं. योगायोगाने छत्रपती शिवेंद्रराजे भोसलेंनी या ठिकाणी साहेबांना विनंती केली, साहेब एक आगळा वेगळा कार्यक्रम घेऊया, छत्रपतींचा आमचा हा स्वराज्य, या छत्रपतींच्या मातीमधूनच, सातारच्या मातीमधूनच स्वराज्याची ज्या ठिकाणी शपथ घेण्यात आली, 18 पगड जात्या 12 बलुतेदारांना एकत्रपणे घेऊन छत्रपतींनी त्या ठिकाणी स्वराज्याची स्थापना केली. त्याच महामंडळाच्या माध्यमातून या राज्यामध्ये 1 लाख मराठा उद्योजक झाला याचा पहिला कार्यक्रम आपल्या जिल्ह्यातनं व्हायला पाहिजे आणि म्हणून तो या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमाला आम्हाला चांगलं मार्गदर्शन जिल्हा बँकेचं मिळालं. साहेब, जिल्हा बँकेने महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्हा बँक ही पहिली बँक आहे ज्या बँकेने 2000 मराठा उद्योगांना कर्ज दिलं. ही महत्वाची बाब आहे, कारण सहकारी बँका त्या ठिकाणी लगेच कुणावरती विश्वास टाकत नाही, मॉर्गेज घेतात, परंतु जिल्हा बँकेने जातीनं सरकाळे साहेबांसारखे अधिकारी आहेत, आमचे चेअरमन नितीन पाटील असतील, आमचे नेते आदरणीय शिवेंद्रराजे भोसले असतील, आमचे अनिल देसाई असतील, प्रचंड प्रचंड मंडळी त्या संचालक मंडळावरती जाऊन त्या ठिकाणी आमच्या या कार्याला हातभार लावला. आज मला सांगायला बरं वाटतं की सातारा जिल्ह्यामधून साधारण साहेब आम्ही 7500 लोकांना वेगवेगळ्या बँकेच्या माध्यमातून कर्ज वाटप झालेलं आहे आणि या बँकेमधून 717 कोटीचं त्या ठिकाणी कर्ज दिलेलं आहे आणि 60 कोटीचं व्याज परताना आज या ठिकाणी दिलेलं आहे. राष्ट्रीयकृत बँकांनी हातभार लावलेला आहे, सहकारी बँकेचं पण मोठं योगदान आहे. पण राज्यामध्ये एकंदर परिस्थिती जी आहे ती मी साहेब सांगतो. आपण मुख्यमंत्री असताना SLBCच्या मिटिंगला येत होता, जी राज्यस्तरीय बैठक असते ज्याच्यामध्ये नाबार्डचे अधिकारी, RBIचे अधिकारी, पण साहेब जो काही दगाफटका झाला त्यानंतर आजपर्यंत SLBC ला मुख्यमंत्री येत नाही. SLBC ला मुख्यमंत्री येणं याचं कारण असं आहे की केंद्र आणि राज्य सरकारच्या वेगवेगळ्या योजना आहेत, त्या योजना ज्यांनी राबवायच्या राष्ट्रीयकृत बँकांवरती त्यांच्यावरती एक वचक राहतो. सुदैवाने तुमच्याच मार्गदर्शनाखाली आजपर्यंत जेवढ्या SLBC झाल्या त्या प्रत्येक SLBC मधून आपली भूमिका, सरकारची भूमिका आणि महामंडळामधून राष्ट्रीयकृत बँकांना कर्ज मिळालं पाहिजे अशा प्रकारची मी विनंती करत आलेलो आहे. साहेब, आपल्या नेतृत्वाखाली मराठा समाजाला जे मिळालं त्याचा थोडक्यामध्ये मी या ठिकाणी उल्लेख करतो. वडिलांचं शेवटचा जो टोकाचा निर्णय झाला त्यावेळेला आम्ही होतो, रमेश होता लहान भाऊ इथे स्टेजवरती बसलेला आहे, आम्ही डोळ्यानं पाहिलेलं आहे, आम्ही आमच्या वडिलांचं रक्त बघितलेलं आहे. पण ज्या वेळेला मी साहेबांच्या नावाचा उल्लेख करून या चळवळीमध्ये काम करतो त्यावेळेला आम्हाला सोशल मीडियावरून टीका होतात. परंतु एक प्रसंग तुम्हाला मी सांगतो की साहेबांनी कधीही काम करताना याचं करू नको, त्या पक्षाचं करू नको, त्या गावात जाऊ नको, कधीच सूचना दिल्या नाही. साहेबांची प्रखरपणे भूमिका हेच असायची की नरेंद्र, मराठा समाजाला जेवढं मदत करता येईल तेवढं तुम्ही प्रामुख्याने करा, काय लागलं तर मी तुमच्या पाठीशी आहे. आज या राज्यामध्ये मराठा समाजाच्या तरुणांना सारथी संघटना तयार केली, सारथीमधून आमची मुलं MPSC मध्ये लागली, UPSC मध्ये गेली. आज 800 ते 900 मुलं या ठिकाणी कलेक्टर झाले, अधिकारी झाले. हे साहेब आपल्या दूरदृष्टीमुळे झालेलं आहे. आजपर्यंत राज्यकर्त्यांनी मराठा समाजाला फक्त वापर केलेला आहे. मग राष्ट्रवादी काँग्रेस असू दे किंवा काँग्रेस पक्ष.
ही भूमी स्वराज्याची भूमी आहे, छत्रपती शिवरायांची भूमी आहे. महाराष्ट्राला राजकीय नेतृत्व देणारी, सामाजिक नेतृत्व देणारी, सांस्कृतिक नेतृत्व देणारी वीरांची भूमी. आपल्याला या निमित्ताने एवढं सांगू इच्छितो, प्रामाणिकपणे जर आपण काम केलं तर एक मोठं परिवर्तन आपल्याला घडवता येऊ शकतं. मगाशी बाबा म्हणत होते, नरेंद्रजी पण म्हणाले, अनेक राजकीय पक्षाचे लोक मला टार्गेट करतात, माझ्यावर उलटसुलट बोलतात, मी कधी त्याच्यावर प्रतिक्रिया देत नाही. का प्रतिक्रिया देत नाही? इतिहास शिव्यांना लक्षात ठेवत नाही, इतिहास हा कर्तृत्वाला लक्षात ठेवतो. जोपर्यंत स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे, जोपर्यंत सारथी आहे, जोपर्यंत या सगळ्या योजना आहेत, या सगळ्या योजनांचा ज्यावेळेस मूल्यमापन होईल त्यावेळी या योजना सुरू करणारा देवेंद्र फडणवीस होता हे म्हणावं लागेल. या योजनांना समृद्ध करणारे एकनाथराव शिंदे होते हे म्हणावं लागेल. त्यामुळे इतिहास शिव्या शापांना कधीच लक्षात ठेवत नाही, इतिहास कर्तृत्वाला नेहमी लक्षात ठेवतो. आणि आमचा प्रयत्न आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये मराठा समाजाला त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. आणि म्हणूनच आमच्या सरकारने 10% आरक्षण मराठा समाजाला दिलं, आम्ही ते टिकवून ठेवलंय, पुढेही आम्ही ते टिकवून ठेवणार आहोत. मराठा समाजाला या ठिकाणी नोकऱ्यांमध्ये संधी मिळायला सुरुवात झाली. आता आपण 17,000 पोलिसांची भरती केली, आपण त्याच्यामध्ये पाहू शकता 10% जास्त मराठा तरुणांना पोलीसमध्ये त्या ठिकाणी आता.